विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देत कौशल्य विकासाचे धडे. भास्कर हिंदी हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी बनवले आकर्षक आकाशकंदील. विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव देत कौशल्य विकास होण्यासाठी, आपली संस्कृती, सण यांना उजाळा देण्यासाठी आंबिवली पश्चिमेतील भास्कर हिंदी हायस्कूलमध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या कल्पनाशक्तीला वाव देत बनविलेल्या दिवाळी कंदीलचा प्रदर्शन कार्यक्रम बुधवारी शाळेच्या प्रांगणात संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी Bhaskar Hindi High School junior कॉलेजचे संचालक जगदीश पाठक, तर प्रमुख पाहुणे पत्रकार दत्तात्रय बाठे, अशोक कांबळे, कुणाल म्हात्रे यांच्यासह मुख्याध्यापिका नेहा पाठक, रामजीत प्रजापती, मुख्याध्यापक PN Dikshit, शिक्षिका सुनीता शिंदे, सरिता विश्वकर्मा, संगीता शिंदे, काजल यादव, रतन प्रजापती, प्रायमरी विभागाचे मुख्याध्यापक रामजीत प्रजापती तसेच पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. याप्रसंगी शाळेचे संचालक पाठक यांनी सांगितले की विद्यार्थ्यांमधील सुप्त गुणांना वाव देण्यासाठी आणि कौशल्य विकास साधण्यासाठी आकाशकंदील बनवणे या कार्यशाळेचे आयोजन केले होते. विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांना अभ्यास, कौशल्य विकास तसेच क्रीडा, कला या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी भास्कर हायस्कूल नेहमीच आगळे उपक्रम राबवते. त्याच अनुषंगाने दिवाळी आकाशकंदील बनवणे या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना अभ्यासाबरोबरच शिस्त, वडीलधाऱ्यांसह गुरुजनांचा आदर या बाबीसाठी आग्रही भूमिका हायस्कूल व्यवस्थापनाची असते. यातूनच आदर्श विद्यार्थी आणि आदर्श शाळा संकल्पना बहरतात. आपली संस्कृती, आपले सण, त्यांचे महत्त्व या माहितीसह विद्यार्थ्यांना डिजिटल युगाचे फायदे, तोटे यांची माहिती देत वेळेचा सदुपयोग विद्यार्थ्यांनी करीत शैक्षणिक प्रवासात यशाची शिखरे गाठण्याचे ध्येय ठेवीत आपल्या आवडीच्या क्षेत्रात यशस्वी संपादन केले पाहिजे, असे सांगितले.